नमस्कार, मी प्रतीक्षा, डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत. संतोष घोलप यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलं आहे की Ahmadnagar जिल्ह्यातील निंबळक या गावाच्या ग्रामपंचायत कार्यालयात माहिती अधिकार दोन हजार पाच या कायद्यान्वये ग्रामपंचायत हद्दीमध्ये असलेल्या एम I D सीमधील कंपन्यांकडून ग्रामपंचायतला मिळणाऱ्या कराचा सर्व तपशील, विकास कामासाठी आलेला निधी, कामाचे आराखडे व ऑडिट रिपोर्ट व नंतर वाणिज्य दराने कर आकारणी केलेल्या मिळकतीची वर्णनासह माहिती एकूण चार अर्ज केले होते. सदर अर्जाची माहिती न दिल्यानं संतोष घोलप यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठात ग्रामपंचायत, ग्रामविकास, गटविकास अधिकारी व राज्य माहिती आयुक्त या सर्वांविरुद्ध जनहित याचिका दाखल केली आहे. हे प्रकरण मुंबई उच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीश मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्यासमोर आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सुनावणीसाठी ठेवले. न्यायमूर्तींनी अर्जदार घोलप यांची बाजू ग्राह्य धरून पहिल्या सुनावणीत अर्थात दाखल दाखल तारखेपासून चौतीस दिवसातच हे प्रकरण निकाली काढून माहिती अधिकाराच्या कायद्यात एक ऐतिहासिक व अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय दिला. तातडीने व जास्तीत जास्त नव्वद दिवसात सदर प्रकरणाचा निपटारा करण्याचे आदेश न्यायमूर्तींनी राज्य माहिती आयुक्त यांना काढले व कुठलेही प्रकरण इतके दिवस प्रलंबित ठेवले जाऊ शकत नाही असे निरीक्षण मुख्य न्यायमूर्ती यांनी नोंदविले आहे.
मी ज्योतिषतज्ञ संतोष घोलप, मी निंबळक ग्राम ग्रामपंचायतचे ग्रामस्थ आहे आणि निंबळक ग्रामपंचायतीमध्ये होत असणाऱ्या विकास कामांचा तसेच निंबळक ग्रामपंचायतमध्ये एम I D सीमधून जो कर येतो, वाणिज्य दराने कर आकारणी करण्यात आलेल्या मिळकतींची वर्णनासह माहिती, यासह निधी स्वरूपात आलेला पैसा इत्यादींची माहिती मागण्यासाठी मी चोवीस बारा दोन हजार बावीस रोजी माहितीच्या अधिकार अंतर्गत काही अर्ज केले होते, तर ती माहिती दिली गेली नाही. त्यानंतर सेकंड फर्स्ट अपीलमध्ये बी डी ओ साहेबांकडे जेव्हा आम्ही अपील केलं तेव्हा अपिलामधून बी डी ओंनी ती माहिती देण्याचा आदेश ग्रामपंचायतला काढला, तरीही माहिती दिली गेली नाही. म्हणून आम्ही हे प्रकरण राज्य माहिती आयुक्ताकडे द्वितीय अपिलामध्ये गेलो. राज्य माहिती आयुक्ताकडे हे जून दोन हजार तेवीस मध्ये प्रकरण दिल्यानंतर आजपर्यंत राज्य माहिती आयुक्ताकडून कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया आली नाही. त्यानंतर तीन स्मरणपत्र आम्ही त्यांना दिले होते. म्हणून आर टी I कायद्याच्या अंतर्गत येणाऱ्या ह्या विषयाला जेव्हा द्वितीय अपिलामध्ये आपण जातो तर द्वितीय अपिलामध्ये गेल्यानंतर कुठल्याही प्रकारचं प्रोव्हिजन नाही की आयुक्त कितीही दिवस हे प्रकरण पेंडिंग ठेवू शकतात. म्हणून आम्ही तातडीने माहिती मिळण्याच्या हेतूने हे प्रकरण मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठामध्ये दाखल करण्यात आलं. त्या ठिकाणी संभाजी छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये पाच एक दोन हजार चोवीस रोजी हे प्रकरण दाखल केल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती माननीय देवेंद्र कुमार उपाध्याय यांनी आठ दोन दोन हजार चोवीस रोजी या प्रकरणाची सुनावणी घेऊन त्याच दिवशी निकाल दिला आणि तातडीने अर्थात लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त नव्वद दिवसामध्ये या संपूर्ण प्रकरणाचा निपटारा करण्यात यावा अशा प्रकारचा आदेश दिला. या आदेशामुळं माहिती आयुक्तांना एक प्रकारे नव्वद दिवसाची कालमर्यादा यापुढे निश्चित झालेली असून वर्षानुवर्ष प्रलंबित असणाऱ्या प्रकरणांचा या निकालाच्या आधारे कुणीही उपयोग करून या निकालाचा हवाला देऊन माहिती आयुक्तांना नव्वद दिवसामध्ये माहिती आता यापुढे मागू शकेल, ही एक आनंददायक गोष्ट आहे. आणि ग्रामपंचायत निंबळकची जी माहिती आता यापुढे आम्हाला प्राप्त होणार आहे त्यामधून जर त्यामध्ये काही अफरातफर आढळून आली तर त्यामध्ये उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करून कुणाचीही गय न करता यामधून आम्ही योग्य ती कारवाई करणार आहोत. तसेच मी आवर्जून सांगत आहे का मी कुठला राजकारणी नाही, मी जीवनामध्ये एकही निवडणूक लढवणार नाही, मी कुठलंही संविधानिक पद घेणार नाही, हा माझा संकल्प आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणावर नतमस्तक होऊन मी हा संकल्प केलेला असून मी हा संकल्प आयुष्यभर पाळणार आहे. त्यामुळं कुणीही या प्रकरणाला राजकीय हेतूने घेऊ नये अशी मी सर्व ग्रामस्थांना आणि इतरांनाही विनंती करू इच्छित आहे. धन्यवाद.
मी गोरख आढाव, शिवप्रहार संघटनेचे युवक तालुका प्रमुख आहे. आज माहिती अधिकार कायद्यासाठी एक सुवर्णक्षण असून शिवप्रहार संघटनेचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य संतोष घोलप यांनी प्रदीर्घ लढ्याला यश आलेलं आहे. यामुळे माहिती अधिकार कायद्याला संजीवनी मिळाली असून यापुढील माहिती आयुक्तांकडे वर्षानुवर्ष प्रलंबित राहणारी प्रकरणं नव्वद दिवसामध्ये निकाल निघणार आहेत. त्यामुळे भ्रष्टाचाराला चाप बसणार आहे. त्याचबरोबर संतोष घोलप यांचे अभिनंदन करतो व यापुढे आमची संघटना संतोष घोलप यांच्या पाठीशी खांद्याला खांदा लावून पूर्ण ताकदीने त्यांच्यासोबत राहील ही अपेक्षा बाळगतो.
मी विशाल घोलप, निंबळगावचे एक ग्रामस्थ. आजपर्यंत गावात झाले सर्व आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच यांनी सर्वांनी मिळून आतापर्यंत फक्त भ्रष्टाचारच केला आहे. हे फक्त दाखवतात की हे एकमेकांचे विरोधी आहेत, पण मागील दाराने यांची सर्वांची मिलीभगत असते. आर्थिक मिळकत प्रचंड असूनही गावात विकास शून्य आहे. जर फक्त माहिती मागण्यासाठी आम्हाला जर उच्च न्यायालयापर्यंत जर जावं लागत असेल तर भ्रष्टाचाराची व्याप्ती ही किती मोठी असेल हे लक्षात येते. हा लढा यापुढे नेटाने लढून आर्थिक अपराध जे कोणी दोषी आढळून येतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई कर करण्यासाठी आम्ही संतोष घोलप यांच्या पाठीशी कायम तटबद्ध राहू.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, D N A Marathi, Ahmednagar.